तरुण बंधू, मालक, आपण बघता गेले 91 सालापासून आज 34 वर्ष झाले. आम्ही नगरपालिकेमध्ये माझी पती पत्नी माझी संग दोन वेळा होते, माझा मुलगा होता, मी होतो. गेले सलग दोन दोन नगरसेवक 6 टर्म आहे. मालकाचे मोठ्या मालकासंग आम्ही निष्ठ राहिलेलो आहे. मला स्वतः मालकांनी नगराची संधी दिली मला. 10 महिन्यात मी माझी मुदत संपली, मी जाऊन राजीनामा देऊन आलो. ड्रायव्हरला सांगितलं की बाबा ड्रायव्हर तू गाडी घेऊन जा, मी मागणं एसटी नेतो, पण ते ड्रायव्हर मला काय सोडील नाही. असं मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं, नगराचे दरबारमध्ये दरबार भरवला, रोज शहरामधनं 500 लोकांची भेट आला मला. त्यांचं सर्व मी काम करून सन्मान करत. मी पण एक गरीब कुटुंबातला आहे. <clears throat> उज्ज्वलाताई आहेत ना, माझं घर त्यांचं उत्तम सर्व गोड वडिलांचं नाव आहे. ते माझ्या घरा शेजारी राहायचे, माझ्या सासूच्या घरी दोघी मिळून जेवायच्या. माझं घर पण माझ्या पत्नीचं घर माझं घर शेजारी जायचं तिथं. तर माझा काय बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, माझा सासरा सुद्धा सर्वसामान्य गरीब कुटुंबातला होता. त्यांचे वडील आणि माझे वडील आपल्या जुन्या लोकांना माहिती आहे, पहिले टोपली संडास असायचे. नवीन पिढीला काय माहीत नाही, त्याच्याला माहीत असेल की संडासला बसलं की डबडं असायचं, ते डबडं भरलं की मेहतर समाज लोक काढून यायचे आणि खाली मैला पडला ना पहिले पकाल असायचे, साधनं नसायचे, पाणी मारायचं काय नसायचे, पकाले असायचे. पंढरपूरमध्ये काय माहिती आहे जुन्या माणसाला, पकालीनं पाणी मारायचं, मोत्यारे धुवायचे, संडास धुवायचे. तर ती महिला डबडं नेल्यानंतर महिला साफ करायचं काम माझ्या सासऱ्यांना माझ्या वडिलांनी केलंय. माझ्या मिसेसनी सुद्धा अतिशय गरिबीत दिवस काढलेले आहेत. आम्ही त्यांच्या एक 97 असू द्या, पुढे गेली असू द्या, किस्ती गेली असू द्या, किंवा शहरातले सर्वसामान्य माणूस सर्वांच्या आम्ही नम्रपणे काम केलेले आहेत. तर आम्हाला सर्वसामान्य कुटुंबातलं मालकांनी तुमच्या सर्वावर एक सर्वांच्या परिचय असलेला उमेदवार म्हणून शामलताई शिरसट असो किंवा माझ्या नावासाठी आता हे समोरला उमेदवार बोलला जातो की समोरासमोर बसा आणि बोला. त्यांचं जेव्हा वय नव्हतं, माझी बायको 22 वर्षाची होती, 22 वर्षात नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. 25 वर्षाची असताना मालकाने तिला बांधकाम कमिटीचा सभापती केला. दुसऱ्या वेळेला बिनविरोध निवडून आले. 25 25 30 30 वेळा मालकाच्या नेतृत्वाखाली आम्हाला लोक निवडून दिलं, काही येडी नाही. आम्ही काम काम करणार आहे. मालकाने काल सांगितलं की हात दाखवा, निष्ठी उभा करा, मी तुमची आम्हाला मालकाच्या माध्यमातून संधी मिळणार आहे, तुम्ही संधी देणार आहे. एक तुमचा चाकरीचा गडी म्हणून मी काम करेन. माझी पत्नी, तुम्ही कधीही फोन केला, काही काम असले तर मालकाच्या माध्यमातून निधी आणून मी माझ्या पत्नीच्या नगराच्या पदाच्या काळामध्ये शहराचा मालकाच्या माध्यमातून कायापालट करेन असे मी ग्वाही देतो.
आणि येणाऱ्या 2 तारखेला आपले तीन उमेदवार, दुसरे दोन उमेदवार आणि आमची माझी पत्नी श्यामा शिरसट यांना बटन दाबून, कमळाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं असं विनंती करतो. माझी दोन शब्द संपवतो.